Welcome to my channel Patel vlog मध्ये तुमचं काय स्वागत आहे. तर आता मी आलेलो कॉलेजला.
भाई का बर्थडे.
तर आमच्या सरांचा बर्थडे, तर केक बी आणले आम्ही लावून.
सरांनी दोन कोंबडे देणार आहे वगैरे बोलले.
देतील का पण?
हा, कोंबडा बोलले, बायलर कोंबडी देईल आपल्याला.
चालू कर.
ए, बायलर कोंबडी पण चालेल.
तर गाईच केक बी घातलेला इकडे बघा.
एक
यो आमचा भेटले ना वापर. सर, तुमचा बर्थडे कधी? तुमचा पण करून टाकू ना आता.
बॅटिंग नाही करू.
23 तारीख. तर या सरांचा बर्थडे पण 23 तारखेला, आपण त्यांचा पण करू. पण आता आमच्या सरांचा बर्थडे.
तर इकडे बघा पोरा.
जॉब करतात इकडे बघा गाईज.
I am
बघा केक.
नाही भाई, खर्च गेले, खर्च गेले, खर्च खर्च गेले 50 रुपये.
तर सरांच्या डील केले आम्ही आधी. खेळायला सोडा लवकर आम्हाला. काय खर्च केले बाई? माझ 300 गेले आणि तून दिलं नाही तर.
जर केकला काय झाला मी 200 देणार आहे, पण जर केकला काय झाला असेल तर मला 200 पण 1 रुपया पण देणार नाही.
द्यायला तयार होते, घेतला नाही. एक रुपया पण नाही.
आता तुम्ही वाट बघा, केक खोलाची.
काय गाईज, केकची वाट बघायलाच लागेल. काही गाडी अशी आणले फाटी आणि ते काय सांगता नाही केक राहील का नाही.
केक झाले का त्याला जंगल झाले काय माहित आता केक आहे का नाही.
गाईज, तर पहिले इस्तेमाल करता हूँ, बरोबर आहे का नाही बघायला करू का?
हो, जे आला तर एकच आणले ना. हे सर आमचे बर्थडे बॉय, आज सरांचा वाढदिवस आहे. Happy birthday sir.
तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. गाईज, आता आम्ही गार्डन मध्ये चाललेलो आहे केक घेऊन. तर सरांचा वाढदिवस आहे, तर जातो, तुम्हाला दाखवतो काय होईल ते बघायला. ब्लॉग कंटिन्यू. बुवा, काय बोलता?
काय नाही रे, आता उरवायला तर लागेल. बर्थडे बर्थडे
मग विषय आहे का? हे चला रे, बर्थडे आहे सरांचा, चला ना.
देव्याचा लोक.
ये पटकन. आई जिक्रवा केक आणलेला आहे, तर इथे साफसफाई करून लावली हवी.
साफसफाई चालू आहे,
गाईज, तर ही साफसफाई करील कोण? ए, इथं केक कापतो आणि साफसफाई करील कोण?
आज आमच्या सराचा बर्थडे.
चला ना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear sir, happy birthday to you. नाही तर इकडे बर्थडे सेलिब्रेशन केलं सरांचं.
ब्लॉग मध्ये मला नाही घेतला.
तर आता आम्ही बॅट बॉल खेळणार आहे, तर बॅट आणले बघा गाईच, ही बघा बॅट. चला रे खेळायला, बघू ना बॅट, बघू ना.
बॅट बी आणली, आता खेळायची आम्हाला ग्राउंडवर. दाखवल काय होतं ब्लॉग मध्ये.
ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. कंटिन्यू बघा. मग काहीच आहे, तर आम्ही क्रिकेट खेळायला आलेलो आहे. एक मॅच झाली पण जिंकलो पण मी. इकडं क्रिकेट खेळतात ही पोरा किती. याला मी हरवलं, 100ची मॅच घेतली
ए साधना आपली कर.
आपली. बघा आमची मॅच लागलेली आहे, 100 100ची मॅच लावले. एक मी जिंकलेला आहे, संकेतच्या लावले 100चे जिंकलो. 100 अजून दिलं म्हणजे त्यांनी. ए पैसे दे रे का त्यांना का नाही. हे बघा आता बॉलिंग. आता काय तुम्हाला काय होईल ते दाखव बघा ब्लॉग कंटिन्यू. आपलं मॅच आहे आता. मी आता मोबाईल ठेवतो. हे बघा यो मारला त्यांनी. काही तर इकडं बघा मॅच चालू आहे आमची. आता जिंकू थोड्याच वेळात. इकडं बघा सरांचा बर्थडे सेलिब्रेशन केले म्हणून आम्हाला खेळायला तर सोडले. ही मेहरबानी झाली. पहिला माझ्या मुलं झाले. तू पहिला आपले जिंकलेले 300 पाठव. या जमीन 300 जिंकले आहेत. 1 रुपया थांब बघू, मारता बघू थांब कसं आहे. बागला खेळतं. काय तर कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून नक्कीच सांगा. आता भेटू आपण पुढच्या ब्लॉग. चला मग आता बाय. ए गाइस, ये देखो बच्चे बाल्टी किधर जा रहे हो?
जा रहे, क्लास में जा रहे हैं.
ये सब सब्सक्राइब करो Nayan patil चैनल को.
Okay okay.
हाँ सबस्क्राईब करो. गाइस चला आता चाललो घरी आता. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉग.